हॅलो फार्मासिस्ट, आज आपण डिस्कस करणार आहोत अन्न व औषध प्रशासनमध्ये फार्मासिस्टसाठी वॅकन्सी आलेले आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला Syllabus काय असेल तर त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर दोन पदांसाठी वॅकन्सी आहे, टोटल 56 तुम्हाला वॅकन्सी असतील. तर दोन पदे आहेत त्याच्यामध्ये, 37 आणि 19 असे दोन पदं असतील. तर त्या दोन्ही पदांसाठी काय काय Syllabus असेल ते आपण डिस्कस करणार आहोत. तर पहिलं जे आहे पद तुमचं कोणतं, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब. तर ह्याच्यासाठी तुम्हाला काय Syllabus असणार आहे ते आपण डिस्कस करूया. तर फर्स्टली ते बघू शकता तुम्ही. तर पहिलं तर आहे चार पार्टमध्ये तुमचा पेपर असेल. टोटल तुमची 200 मार्कांसाठी एक्झाम असेल, 200 मार्कांसाठी एक्झाम असेल. आणि काय असणार आहे परीक्षेचे स्वरूप, MCQ असणार आहे, MCQ असणार आहे. ओके, वन बाय वन आपण बघूया. तर पहिला जो आहे तर सेक्शन असणार आहे तुमचा इंग्लिश लँग्वेज असणार आहे, इंग्लिश. आणि ते काय असणार तुमचं जे लेवल आहे ते हायर सेकंडरी लेवल असणार. सेकंड आहे ते मराठी लँग्वेज असणार, हायर सेकंडरी पर्यंतचे जे पेपर लेवल असणार. थर्ड जे आहे ते तुमचं GK असणार आहे आणि फोर्थ जे आहे ते तुमचं सब्जेक्ट रिलेटेड असणार आहे. वन बाय वन आपण बघूया. तर फर्स्ट आहे इंग्लिश लँग्वेज. तर त्याच्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत हायर सेकंडरी एज्युकेशनपर्यंत काय काय होतं ते होतं असणार आहे. तर फर्स्ट असणार आहे ग्रामर, त्याच्यानंतर synonym, antonym, spellings, punctuation, tense, vocabulary, idioms, phrases, त्याच्यानंतर फिल इन the blanks असणार आहेत आणि सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर असणार. याच्यामध्ये टोटल जे क्वेश्चन्स असणार आहेत ते 15 MCQ असणार आहेत आणि मार्क्स आहेत ते 30 असणार आहे. सेक्शन सेकंड जो आहे तो काय असणार आहे, मराठी लँग्वेजचा असणार आहे. त्याच्यामध्ये पण हायर सेकंडरी पर्यंत लेवल असणार आहे. तर त्याच्यामध्ये वाक्यप्रचार असणार आहे, तुम्हाला शब्दार्थ असणार आहेत, प्रयोग असणार आहेत, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याच्यासोबतच अलंकार असणार आहेत, उपमा, अलंकार, म्हणी, वाक्यप्रचार अर्थ, त्याच्यानंतर शब्दसंग्रह असणार आहे, प्रसिद्ध पुस्तके असणार आहेत, लेखक असणार आहेत आणि योग्य जोड्या लावा हे सगळं असणार आहेत, म्हणजे बेसिक गोष्टी असणार आहेत. त्याच्यामध्ये असणार आहेत एकूण प्रश्न तुम्हाला 15 MCQ असणार आहेत आणि गुण असणार आहेत ते 30 असणार आहे. सेक्शन थर्ड आहे तो GK असणार आहे, जनरल नॉलेज असणार आहे आणि लॉजिकल ॲबिलिटी असणार आहे. जो पेपरची लँग्वेज आहे ती कशी असणार आहे, मराठी किंवा इंग्लिश दोन्हीपैकी कोणतं पण असणार आहे. पेपर लेवल आहे ती ग्रॅज्युएट असणार आहे. त्याच्यामध्ये काय काय असणार आहेत क्वेश्चन, तर फर्स्ट काय काय असणार आहे पार्ट, तर फर्स्ट असणार करंट अफेअर्स, चालू घडामोडी असतील, त्याच्यानंतर हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, त्याच्यानंतर भारतीय राज्यघटना आहे, जनरल सायन्स आहे, स्पोर्ट कल्चर असणार आहे, त्याच्यानंतर right to information act 2005 असणार आहे, त्याच्यानंतर information and technology related basic knowledge aptitude test असणार आहे, मॅथ्स असणार आहे, numeric, algebra, geometry, statistic etcetera. त्याच्यामध्ये टोटल 30 MCQ असणार आहेत, मार्क्स असणार आहेत 60.
आणि लास्ट पार्ट आहे तो त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त असणार, कारण तो सब्जेक्ट रिलेटेड आहे. आणि जी पेपर लँग्वेज आहे ती तुमची इंग्लिश असणार आहे आणि लेवल जे आहे ते बी फार्म म्हणजेच ग्रॅज्युएशन असणार. तर काय काय असणार आहेत, कोणकोणते सब्जेक्ट? केमिस्ट्री आहे, ॲनालिटिकल केमिस्ट्री आहे, इन्स्ट्रुमेंटल केमिस्ट्री, बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी आणि बायोकेमिस्ट्री. आणि याच्यामध्ये जे क्वेश्चन्स असणार आहेत ते तुमचे 40 MCQ असणार आहेत आणि मार्क्स जे आहेत ते 80 असणार. असे टोटल तुमचे 200 मार्कांसाठी हा तुमचा हा पेपर असणार आहे. 200 मार्कांसाठी विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब हा पेपर असणार आहे. ओके, दुसरी जी ॲड आहे तुमची वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे, तर याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता टोटल सेम 200 मार्कांसाठीच पेपर असणार आहे. MCQ असणार आहे त्याच्यामध्ये आणि 4 सेक्शनमध्ये पार्ट पेपर असणार आहे. तर फर्स्ट बघूया आपण, याच्यामध्ये पण सेमच असणार आहे तुमचं. तर फर्स्ट असेल इंग्लिश असेल लँग्वेज, सेकंड असेल मराठी, थर्ड आहे जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी आणि चौथा आहे ते तुमचं सब्जेक्ट नॉलेजमध्ये असणार, सब्जेक्ट नॉलेज असणार. तर प्रत्येकामध्ये काय काय येतो आहे पार्ट बघूया आपण. तर फर्स्ट आहे लँग्वेज, इंग्लिश लँग्वेजमध्ये तुमचं जे पेपर लँग्वेज असणार आहे इंग्लिश असणार आहे. जे पेपर लेवल आहे ते हायर सेकंडरी असणार आहे. त्याच्यामध्ये काय काय असणार, ग्रामर असणार आहे, synonym, antonym, spelling, punctuations, vocabulary असणार आहे, आयडियम्स असणार, फ्रेजेस असणार आहे, फिल इन the blank आणि सिम्पल सेंटेन्स. MCQs आहेत, प्रश्नसंख्या आहे तुमची 15 आणि जे गुण असणार आहेत ते 30 असणार आहे. दुसरा पेपर आहे तुमचा मराठी लँग्वेजचा असणार आहे. लँग्वेज जे आहे ते मराठी असणार आहे आणि पेपर लेवल काय असणार, हायर सेकंडरी. याच्यामध्ये काय काय असणार आहेत, तर फर्स्ट आहे मराठी व्याकरण, वाक्यप्रचार, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. त्याच्यानंतर अलंकार असणार आहेत, म्हणी असणार आहेत, वाक्यप्रचार असणार आहेत, शब्द सर्वसामान्य शब्दसंग्रह असणार आहे, प्रसिद्ध पुस्तक, लेखक, योग्य जोडा हे सगळं असणार आहे. आणि त्याच्यामध्ये MCQ आहेत ते 15 असणार आहेत, मार्क्स आहेत ते 30 असणार आहे. सेक्शन थर्डमध्ये आहे GK आणि लॉजिकल ॲबिलिटी आहे. त्याच्यामध्ये पेपर लँग्वेज तुम्ही मराठी किंवा इंग्लिश दोन्हीपैकी कोणताही देऊ शकता आणि जे पेपर लेवल आहे ते ग्रॅज्युएट असणार. त्याच्यामध्ये करंट अफेअर्स असणार आहे, हिस्ट्री असणार आहे, जॉग्राफी असणार आहे, त्याच्यानंतर भारताचे संविधान असेल, जनरल सायन्स आहे, स्पोर्ट्स आहे, त्याच्यानंतर right to information act 2004 आहे, service act 2015, information and technology related, basic arithmetic, mathematic असणार आहे, न्यूमेरिक्स, अल्जेब्रा, जॉमेट्री, स्टॅटिस्टिक, त्याच्यानंतर लॉजिकल ॲप्टिट्यूड टेस्ट असणार आहे आणि MCQ आहेत ते 30 असणार आहे, मार्क्स आहेत ते 60 असणार आहे. आणि सेक्शन 4 आहे जो सगळ्यात महत्त्वाचा सब्जेक्ट नॉलेज आहे, पेपर लँग्वेज आहे ते इंग्लिश असणार आहे आणि पेपर लेवल आहे ते ग्रॅज्युएट असणार. तर chemistry, analytical chemistry, instrumental chemistry आणि बायोलॉजी ही 4 सब्जेक्ट असणार आहे. MCQ हे 40 असणार आहेत, मार्क्स हे 80 असणार आहेत. असे टोटल 200 मार्कांसाठी तुमचे एक्झाम कंडक्ट. म्हणजे दोन्हीसाठी Syllabus सेमच आहे जवळपास, फक्त जो सब्जेक्ट नॉलेज आहे त्याच्यामध्ये फक्त थोडाफार चेंजेस होत आहे. बाकीचा जो सेक्शन 3 इंग्लिश, मराठी, GKचा Syllabus same आहे. दोन्ही एक्झाम 200 मार्कांसाठी असतील आणि MCQ based असतील आणि ही जी एक्झाम आहे ती TCS conduct करणार आहेत. तर ही खूप चांगला चान्स आहे फार्मासिस्टसाठी, कारण इथं कोणताही एक्सपिरियन्स रिक्वायर्ड नाही आहे. ओके, तर आजपासून ह्याच्यासाठी फॉर्म फिल करायची डेट चालू झालेली आहे. आज 23 सप्टेंबर ते 22 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकता. आणि Syllabus TCSचा पॅटर्न पण इझी असल्यामुळं तुमच्याकडे खूप मोठा चान्स आहे. आणि ह्याच्यामध्ये जो पे स्केल आहे तो खूप चांगला आहे. 38,000पासून पुढे पेमेंट चालू, लाख, 1 lakhs, up to 1 लॅकपर्यंत payment आहे. ही फार्मासिस्टसाठी खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तर जे फार्मासिस्ट आहेत तर त्यांनी फॉर्म वगैरे फिल करावा. फक्त फॉर्म फिल करताना घाई करू नका. Okay, thank you.